आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणतं असं फुलझाड आहे जे आपली आर्थिक प्रगती पण घडवून आणतं, त्याचबरोबर आपल्याला मानसिक शांती देतं, घरामध्ये वातावरण प्रसन्न करतं आणि घरातलं वातावरण अतिशय सकारात्मक बनवतं. तर असं फुलझाड अवश्य तुम्ही घरामध्ये लावायचं आहे. याविषयीच मी आज माहिती देणार आहे की हे फुलझाड कोणतं आहे, ते कशा प्रकारे कोणत्या दिशेला आपण लावलं पाहिजे. बघा, अनेक फुलझाडं आपण लावत असतो. बऱ्याच जणांना फुलझाडं लावण्याची, वेगवेगळी झाडं लावण्याची आवड देखील असते. आणि बघा, नक्कीच आपल्या घरामध्ये एखादं तरी फुलझाड हे पाहिजेच. झाडांमुळे खूप सारे लाभ त्या वास्तूला होत असतात. वास्तूमधलं जे वातावरण असतं ते प्रसन्न राहत असतं आणि त्यातले त्यात जर काही शुभ असणारी फुलझाडं जर आपण आपल्या वास्तूमध्ये लावली किंवा आपल्या अंगणामध्ये लावली तर त्याचे अनेक प्रकारे शुभलाभ आपल्याला मिळत असतात. तर मी आज या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे, कोणतं फुलझाड आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून लावायचं आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत हे फुलझाड तुमच्या घरामध्ये लावलेलं नसेल तर नक्की तुम्ही न विसरता हे फुलझाड तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये नक्की तुम्ही हे रोप जे आहे ते आणायचं आहे, ते लावायचं आहे. बरेचसे आपण फुलझाडं जसं की गुलाब आहे, गुलाबाच्या वेगवेगळ्या जाती असतात किंवा शेवंती आहे, अनेक प्रकारची झाडं जे आहेत, कण्हेर आहे, तर अशी झाडं लावत असतो. तर यापैकी सगळ्यात महत्त्वाचं असणारं ते फुलझाड मी तुम्हाला सांगणार आहे. हे फुलझाड लावल्याने आपली चांगल्या प्रकारे आर्थिक प्रगती होते, त्याचबरोबर व्यवसाय, नोकरी, तुमचं जे काही कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होते. त्याचबरोबर अनेक प्रकारचे वास्तुदोष देखील आपल्या घरातून कमी होतात. त्यामुळे नक्की तुम्ही हे फुलझाड जे आहे ते तुमच्या अंगणामध्ये, घरामध्ये लावायचं आहे. तर ते फुलझाड आहे मोगरा. मोगऱ्याचं जे फूल आहे किंवा मोगऱ्याची फुलं जे आहे त्याचा सुगंध जो आहे तो मनाला खूप प्रसन्नता देत असतो. सगळ्यांना मोगरा माहीत आहे. जो पांढरा मोगरा असतो तर तो आपल्या घरामध्ये असणं खूप जास्त लाभकारक आपल्या वास्तूसाठी ठरू शकतं किंवा त्या घरातील व्यक्तींसाठी, सदस्यांसाठी ठरू शकतं. नक्कीच तुम्ही असं हे मोगऱ्याचं झाड जे आहे किंवा मोगऱ्याचं रोप जे आहे ते आणून लावायचं आहे. एखाद्या नर्सरीमधून तुम्ही ते आणू शकता आणि तुमच्या घरामध्ये हे मोगऱ्याचं जे रोप आहे ते तुम्ही अवश्य लावायचं आहे. बघा, जर मोगऱ्याचं झाड तुमच्या घरामध्ये असेल तर बघा त्याची जी फुलं आहेत तर ती फुलं घरातलं वातावरण अतिशय शुद्ध करतात, प्रसन्न करतात. त्याचा आल्हाददायक सुगंध जो आहे तो मनाला अतिशय मोहित करतो आणि आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं, अतिशय ताजंतवानं आपल्याला वाटतं. आता बघा, जर तुम्हाला काही मानसिक आजार असतील, जसं की झोप न लागणे किंवा कोणत्या तरी गोष्टीची भीती वाटणे किंवा सतत काहीतरी दडपण असणे, सतत नैराश्य असणे, काही ना काहीतरी गोष्टीची चिंता असणे, तर तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये अवश्य तुम्ही मोगऱ्याचं एक तरी रोप हे लावायला पाहिजे किंवा आणायला पाहिजे. मोगऱ्याची फुलं किंवा मोगऱ्याचं फूल हे चंद्राशी संबंधित आहे, त्यामुळे चंद्रग्रह जो आहे तर आपल्या मनाचा कारक असतो. आपल्या मनाची जर चंचलता वाढत असेल किंवा मन स्थिर राहत नसेल, नैराश्य किंवा यांसारख्या गोष्टी घडत असतील तर तुम्ही अवश्य तुमच्या घरामध्ये मोगऱ्याचं झाड किंवा रोप हे लावलं पाहिजे. मोगऱ्याचं रोप जेव्हा आपण घरामध्ये लावतो किंवा घराच्या आजूबाजूला लावत असतो, आपल्या अंगणामध्ये लावत असतो, तेव्हा बघा मनाची स्थिरता होण्यास मदत होते किंवा मन जे आहे जे चंचल आहे, सतत काहीतरी विचार तुम्हाला येत असतील किंवा काहीतरी नैराश्य असेल तर ते कमी होण्यास मदत होते. कारण मोगरा हे जे फूल आहे तर ते चंद्रग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे आपला चंद्र जर खराब असेल तर आपले मन स्थिर राहत नाही, सतत ते चंचल असते किंवा काहीतरी विचार जे आहेत तर ते सतत आपल्या मनाला येत असतात, मनामध्ये येत असतात. तर यासाठी तुम्ही नक्कीच मोगऱ्याचं झाड किंवा मोगऱ्याचं रोप घरामध्ये लावल्याने चंद्रग्रह मजबूत होण्यास मदत होते, आपला चंद्रग्रह सुधारतो आणि अशा प्रकारच्या नैराश्यामधून आपली नक्कीच बाहेर पडण्यामध्ये मदत होते. ज्योतिषशास्त्रामध्ये देखील मोगऱ्याच्या फुलाला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. मोगऱ्याचा पांढरा शुभ्र रंग मनाला अतिशय प्रसन्न करतो, त्याशिवाय त्याचा सुगंध देखील मनाला आनंद देऊन जातो, प्रसन्न करतो. तुम्हाला जर आर्थिक प्रगती करायची असेल किंवा आर्थिक प्रगती तुमची होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही मोगऱ्याचं झाड किंवा मोगऱ्याचं रोप तुमच्या घरामध्ये किंवा मग व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ते लावू शकता. याचे तुम्हाला अनेक शुभ लाभ पाहायला मिळतील. तुमच्या घराच्या पश्चिम भागामध्ये किंवा मग पश्चिम उत्तर कोपऱ्यामध्ये किंवा घराच्या उत्तर भागामध्ये तुम्ही अशा प्रकारे मोगऱ्याचं झाड जर लावलं तर तुमची खूप चांगल्या प्रकारे आर्थिक प्रगती होण्यास मदत होते, घरामध्ये भरभराट येते.
त्याचबरोबर जर तुमची काही अडकलेली कामं असतील तर ती देखील मार्गी लागतात. उद्योग व्यवसायामध्ये तुम्हाला हवं तसं यश मिळत नसेल किंवा तुमचा व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही आहे, तर तुम्ही तुमच्या दुकानाच्या शॉपच्या समोर देखील असं मोगऱ्याचं झाड किंवा रोप हे अवश्य लावायचं आहे. यामुळे बघा सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते आणि तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर तो देखील तेजीमध्ये चालू लागतो. त्यामुळे तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी देखील मुख्य दाराच्या समोर तुम्ही अशा प्रकारे मोगऱ्याचं जर रोप लावलेलं असेल किंवा मोगऱ्याचं झाड असेल तर त्याचे अनेक शुभ लाभ तुम्हाला पाहायला मिळतात आणि उद्योग व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारची प्रगती तुमची होऊ लागते. घराच्या मुख्य दारासमोर देखील तुम्ही अशा प्रकारे मोगऱ्याचं झाड जे आहे, रोप जे आहे ते लावू शकता. अंगण असेल तुमचं तर तिथे तुम्ही हे लावू शकता. यामुळे बघा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, घरामध्ये वादविवाद भांडणं असतील तर ती देखील दूर होतात, घरामधले कलह मिटतात, दूर होतात. त्याचबरोबर सामंजस्य राहतं. पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील, भांडणं होत असतील तर तुम्ही यासाठी मोगऱ्याचं रोप अवश्य घरामध्ये आणा किंवा अंगणामध्ये तुमच्या मुख्य दारासमोर किंवा पश्चिम दिशेला, उत्तर दिशेला हे झाड लावू शकता. त्याचबरोबर मोगऱ्याचं रोप घराच्या दक्षिण दिशेला लावल्याने देखील याचे अनेक लाभ आपल्याला मिळत असतात. ज्या काही नकारात्मक लहरी आहेत ज्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहेत तर या मोगऱ्याच्या रोपामुळे त्या नकारात्मक लहरी या आपल्या घरापासून दूर राहतात आणि सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे घराच्या दक्षिण दिशेला जर मोगऱ्याचं रोप असेल तर त्याचे देखील तुम्हाला अनेक लाभ पाहायला मिळतात. यामुळे अनेक प्रकारचे वास्तुदोष देखील दूर होतात. त्याचबरोबर तुमचं जर घर मुख्य प्रवेशद्वार किंवा दुकानाचं मुख्य दार जे आहे ते दक्षिणेला असेल तर तुम्ही मोगऱ्याचं रोप अवश्य तिथे लावा. यामुळे जो काही नकारात्मक प्रभाव आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर पडत असतो किंवा वास्तूवर पडत असतो, दुकानावर, शॉपवर पडत असतो तर तो दूर होतो. त्याचबरोबर बघा तुमच्या रोजच्या देवपूजेमध्ये जर तुम्ही देवांना मोगऱ्याची फुलं अर्पण केली तर त्याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळत असतात. जर आपले ग्रहदोष असतील तर ते देखील दूर होतात, वास्तुदोष असतील ते दूर होतात. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला जर तुम्ही मोगऱ्याची फुलं आणि मोगऱ्याची पानं अर्पण केली तुमच्या देवघरामध्ये तर आपली आर्थिक प्रगती चांगल्या प्रकारे होऊ लागते.
उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी पण माता लक्ष्मीसमोर मोगऱ्याची फुलं आणि पानं ठेवल्याने अशा प्रकारे आपल्याला चांगल्या प्रकारे आर्थिक प्रगती होऊ शकते आणि आपला जो उद्योग व्यवसाय आहे तो देखील चांगल्या प्रकारे चालू शकतो. शुक्रवारच्या संध्याकाळी तुम्ही मोगऱ्याच्या रोपासमोर किंवा मोगऱ्याच्या झाडासमोर एक तुपाचा दिवा लावला तर त्याचे अनेक शुभ लाभ आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते आणि त्याचबरोबर आपली आर्थिक प्रगती चांगल्या प्रकारे होऊ शकते. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, घराला अंगण नसेल तर घराच्या बाल्कनीमध्ये तुम्ही मोगऱ्याचं झाड जे आहे किंवा रोप जे आहे ते आणून लावू शकता. ज्या ठिकाणी मोगऱ्याचं झाड आहे ती जागा नेहमी स्वच्छ ठेवायची. त्याचबरोबर सुकलेली, खराब झालेली फुलं किंवा पानं आहेत, पिवळी झालेली पानं आहेत ती काढून टाकायची आणि ती जागा आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी बरकत राहते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे अशा प्रकारे हे मोगऱ्याचं जे रोप आहे ते अवश्य सर्वांनी आपल्या घराच्या अंगणात किंवा आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये अवश्य लावायचं आहे. कामामध्ये सतत अडचणी येत असतील किंवा पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील तर शिवपिंडीवर सोमवारच्या दिवशी आपल्याला मोगऱ्याची फुलं अर्पण करायची आहे. यामुळे धनवृद्धी पण होते, आर्थिक भरभराट होते, आपल्या कामामधली विघ्न दूर होतात आणि पती पत्नीमधलं नातं पण सुधारतं. तुमच्यावर कर्ज असेल किंवा पैसे तुमचे अडकलेले असतील, कोणाला तर तुम्ही उसने दिलेले असतील आणि ते स्वतःचे पैसे तुम्हाला पुन्हा मिळत नसतील तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानजींना मोगऱ्याची फुलं जी आहेत ती अर्पण करायची आहे. यामुळे लवकरात लवकर कर्जापासून आपल्याला सुटका मिळते किंवा कर्ज जे आहे ते दूर होतं किंवा काहीतरी त्यातून मार्ग मिळतो आणि त्याचबरोबर शत्रूंचा होणारा त्रास देखील कमी होतो. तुमच्याकडे जर कुबेर यंत्र असेल तर शुक्रवारच्या दिवशी कुबेर यंत्रावर देखील तुम्ही मोगऱ्याची फुले अर्पण केल्याने चांगल्या प्रकारची आर्थिक प्रगती होते. त्याचबरोबर शुक्रवारी जवळच्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे मोगऱ्याची फुलं जर अर्पण केली तर माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहतो, आपल्यावरती माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. त्यामुळे असे जे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता.
तर असं हे मोगऱ्याचं रोप जे आहे तर नक्की तुम्ही घरामध्ये लावायचं आहे. तुमच्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये, दुकानाच्या समोर, शॉपच्या समोर तुम्ही हे अवश्य फुलझाड जे आहे मोगऱ्याचं ते लावा. याचा नक्कीच तुम्हाला देखील लाभ मिळणार आहे. कारण असं सकारात्मक ऊर्जेने भरलेलं हे मोगऱ्याचं झाड आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा वाढवतं. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही उपयुक्त माहिती सर्वांना समजेल.